जिथे गाव तिथे आम्ही. गावाकडची बातमी. जिथे गाव तिथे आम्ही. गावाकडची बातमी.
पुन्हा चौकशी तथा पुनर्नियुक्तीच्या अटीशर्तीवर आरती दहिवाडे रामटेके यांचे बेमुदत उपोषण मागे. नमस्कार, मी गावसहेली प्रतिभा मानकर. आपण पाहत आहोत गावाकडची बातमी. दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी दिली होती तक्रार. वर्धा जिल्ह्यातील आष्टी शहरात आरती दहिवाडे रामटेके या महिलेने सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनी पोलीस प्रशासनाच्या विरुद्ध पोलीस स्टेशन आष्टी समोर बेमुदत उपोषण सुरू केले होते. आरती दहिवाडे रामटेके राहणार आष्टी या महिला विकास महामंडळाद्वारा संचालित लोक संचालित सदन केंद्र आष्टी शहीद येथे करार पद्धतीने व्यवस्थापक या पदावर असताना सदन केंद्राच्या अध्यक्षा शारदा ढोले राहणार आष्टी तसेच उपजीविका सल्लागार निलेश कोहडे राहणार आष्टी यांनी जातीय द्वेष भावनेतून शिवीगाळ व अपमान केल्याप्रकरणी पोलीस स्टेशन आष्टी येथे दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस तक्रार करण्यात आली होती. परंतु वारंवार तक्रार देऊनही सदन केंद्राच्या अध्यक्षा शारदा ढोले यांच्याकडून पीडित महिलेचा मानसिक छळ करून व्यवस्थापक या पदावरून करार न संपताच काढण्यात आले. त्यामुळे नाईलाजाने पीडित आरती दहिवाडे रामटेके यांनी सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पोलीस स्टेशन आष्टी शहीद समोर बेमुदत उपोषण सुरू केले. त्यानंतर बहुजन समाज पार्टी Maharashtra प्रदेश अध्यक्ष ॲडव्होकेट सुनील डोंगरे आणि कार्यकर्ते यांनी उपोषण स्थळाला भेट दिली. त्याचप्रमाणे अनेक पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते अक्षय भगत, सागर मेंढे, निखिल खडसे, प्रशांत विघ्ने, सतीश बनसोड, सुरेश रामटेके व इतर कार्यकर्ते यांनी भेट देऊन उपोषण कार्यकर्त्याला न्याय मिळावा म्हणून प्रशासनावर दबाव बनवून आष्टी पोलीस निरीक्षक बबन फुसाटे तसेच वरिष्ठ अधिकारी यांच्याकडून पुन्हा चौकशी करावी असे निवेदन देण्यात आले. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या हस्ते पुन्हा चौकशी व पुरावे तपासून कारवाई करण्याचे लेखी आश्वासन पोलीस विभागाकडून देण्यात आले. तसेच माविम वर्धा जिल्हा समन्वयक नरेश उगेमुगे यांच्याकडून व्यवस्थापक पदावर घेण्यात येईल, तसेच र रखडले मानधन देण्यात येईल आणि पुन्हा घटनेच्या तपासणीच्या अटीशर्तीवर लेखी पत्रावर देण्यात आले. उपोषणाची सांगता पोलीस निरीक्षक बबन फुसाटे, माविम जिल्हा समन्वयक अधिकारी नरेश उगेमुगे यांच्या हाताने निंबू सरबत देऊन करण्यात आली. गावाकडची बातमी उपसंपादिका मंगला भोगेसह ब्युरो रिपोर्ट आष्टी शहीद. नंतर भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.